नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आज मम्मा नाही आहे, आज मी आहे. दुपारचा वेळ आहे आणि मला vatanabhat चांगला करता येतो. तर आज माझ्या हातचा vatanabhat बघा तुम्ही. साठी मी साहित्य घेतलं आहे कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, वाटाणे, ते लसूण आणि मिरची ठेचून घेतले एक बघा, आणि इकडे गरम मसाले घेतलेत. खरं सांगू तुम्हाला मसाल्याची नावं आठवत नाही आहेत, पण तुम्हाला कळलेच असतील कुठले कुठले मसाले आहेत. मग चला सुरुवात करते डिशला. चला आता सुरुवात करते. इथे मी कुकर तापवलेला आहे. पहिलं तर तेल टाकणार. तेल तापलेलं आहे. आता जे जे गरम मसाले आहेत ना मी ते टाकते. वेलची आहे, वेलचीला ठेचून घेते चांगली. गरम मसाले झाले की मी त्यात कांदा टाकणार, टॅमॅटो टाकते. आता राहिले ते कोथ मिरची आणि लसूण ची पेस्ट जी केलेली मी ती टाकते. मी तिखट मिरच्या यूज नाही केलं, कारण की ते खूप तिखट असतात आणि ऑलरेडी तिखट आपण टाकणार आहोत भातामध्ये, तर ते एक्स्ट्रा spicy होईल, म्हणून मी साध्या मिरच्या यूज केल्या आहेत. आता यात मी मीठ टाकते चवीनुसार. मीठ नंतर एक चमचा तिखट चांगलं मिक्स करून घेईल. आणि तिखट तुमच्या प्र ह्याच्यामध्ये टाका, म्हणजे तुम्हाला जितकं तिखट हवं आहे तितकं. कांदा टाकला, टोमॅटो टाकले, गरम मसाले टाकले, मिरची लसूणची पेस्ट टाकली. तर आत्ता उरले तर वाटाणे. आता वाटाणे मी टाकेन, मस्त फ्राय करेल. मग आता वाटाण्याला चांगले फ्राय करते मी. आता सगळं टाकलं, आता मी याच्यात भात टाकणार आहे.
भात मस्त फ्राय होऊ दे. गॅस फुलच ठेवला आहे आणि खलबत्त्यामध्ये जे जे हे होतं ना, मिरची आणि लसूणचं जरासं पेस्ट उरलेला, त्याच्यात पाणी टाकून मग मी आपण पाणी टाकतो ना तांदूळमध्ये भातामध्ये वतून, सो मी त्याच्यात मिक्स केला, म्हणजे काही वेस्ट पण जाणार नाही. पाणी टाकते मी आणि शेवटला कोथिंबीर वतून टाकते. टिंग टिंग. फ्राय वगैरे सगळं झालं, आता आपण त्याला कवर करू. आता चार शिट्या हे करायच्यात कुकरचे. चार शिट्या झाले की मस्त भात चांगला शिजेल. नो तुम्ही बघू शकता मस्त भात झालेला आहे. आता कुकर खोलून दाखवते तुम्हाला. भात चांगला शिजलेला आहे. मला तुम्ही नक्कीच सांगा ही डिश तुम्हाला आवडली की नाही. आणि ही सोप्या पद्धतीने मी vatanabhat बनवला. असंही असंच हे होता म्हणजे बेत होता की हां मम्मा बोलली की vatanabhat बनव माझ्यासाठी आज. सो मम्मीला माझ्या पद्धतीने हा vatanabhat बनवला. मित्रांनो ही डिश तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you.